तुमचं असं झालंय का कधी? एखाद्या व्यक्तीशी पहिल्याच भेटीत खूप पटतं, बोलताना एकदम आपलेपणा वाटतो आणि काही लोक असेही असतात ज्यांच्याशी बोलावंसंही वाटत नाही, कितीही प्रयत्न केले तरी पटत नाही. असं का होतं? यामागे कारण असतं राशी आणि स्वभाव. होय, आणि आज आपण बोलणार आहोत कोणत्या राशीचे स्वभाव एकमेकांशी खूप जुळतात आणि कोणत्या राशीच्या लोकांशी आपलं जास्त पटतं आणि कोणाशी पटत नाही. चला तर मग तुमच्या आणि तुमच्या ओळखीच्या लोकांच्या राशी एकमेकांशी किती जुळतात हे जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रात एकूण बारा राशी आहेत आणि प्रत्येकाचं स्वतःचं एक खास वाईब आहे. या राशींना चार गटात विभागलं गेलंय. जसं चार मसाल्याचे प्रकार असतात अगदी तशाच प्रमाणे. अग्नितत्व हे फायर साईन आहे, पृथ्वीतत्व हे अर्थ साईन आहे, वायुतत्व एअर साईन आणि जलतत्व वॉटर साईन. जसं अग्नितत्वात मेष, सिंह, धनु ही लोकं म्हणजे जणू डान्स फ्लोअरवर आग लावणारी आहेत, उत्साही, साहसी आणि थोडे बॉस टाईप सुद्धा. पृथ्वी तत्वात येते वृषभ, कन्या, मकर ह्या राशी स्थिर, प्रॅक्टिकल आणि जणू आपल्या आयुष्याचा प्लॅनर आहे. त्यानंतर वायुतत्व यामध्ये मोडतात मिथुन, तूळ, कुंभ या राशी, ज्या बौद्धिक, गप्पिष्ट आणि नेहमी नव्या आयडिया देणारे. त्यानंतर जलतत्वात मोडतात कर्क, वृश्चिक आणि मीन रास. ही लोकं भावनिक, गहिरे आणि जणू आपल्या हृदयाचा जी पी एस असतो. आता सामान्यपणे एकाच तत्वाच्या राशी एकमेकांशी जुळवून घेतात कारण त्यांचं वाईब मॅच होतं. पण कधी कधी अग्नी, वायू किंवा पृथ्वी, जल यांच्यातही धम्माल केमिस्ट्री जुळू शकते. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक राशीचा स्वभाव वेगळा असतो. काही राशींचे स्वभाव एकमेकांशी खूप चांगले जुळतात. त्यात आपण पहिल्या मेष राशीपासून सुरुवात करूया. मेष राशीच्या व्यक्ती उत्साही, धाडसी आणि नेतृत्व गुण असणारे असतात. त्यांच्याशी चांगल्या जुळणाऱ्या राशी आहेत सिंह, धनु आणि मिथुन. कारण मेषचा उत्साह आणि सिंह धनुची ऊर्जा एकमेकांना पूरक आहे, तर मिथुन ही बौद्धिक पातळीवर जुळत असते. त्यानंतर वृषभ रास. वृषभ राशीची लोकं ही स्थिर, प्रेमळ आणि व्यावहारिक असतात. यांच्याशी चांगल्या जुळणाऱ्या राशी आहे कन्या, मकर आणि कर्क रास. कारण वृषभला स्थिरता हवी असते, जी कन्या आणि मकर देतात. कर्क राशीच्या व्यक्ती ह्या भावनिक आधार देतात. त्यानंतरची रास मिथुन रास. मिथुन राशीची लोकं ही बुद्धिमान, बोलकी आणि लवचिक असतात. त्यांच्याशी चांगल्या जुळवून घेणाऱ्या राशी म्हणजे तूळ, कुंभ आणि मेष. कारण मिथुनला बौद्धिक जोडीदार हवा असतो, तो तूळ आणि कुंभ देतात आणि मेष त्यांचा उत्साह वाढवतो. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीची लोकं ही भावनिक, काळजी घेणारी आणि संवेदनशील असतात. कर्क राशीशी चांगल्या जुळणाऱ्या व्यक्ती म्हणजे वृश्चिक, मीन आणि वृषभ. कारण कर्क राशीच्या व्यक्तींना भावनिक आधार हवा असतो, जो वृश्चिक आणि मीन राशी देतात आणि वृषभ रास स्थिरता देते. त्यानंतर सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्ती आत्मविश्वासू, नेतृत्व आणि उत्साही असतात.
यांच्याशी चांगल्या जुळणाऱ्या राशी आहेत मेष, धनु आणि तूळ. कारण सिंहाची ऊर्जा ही मेष आणि धनुशी चांगली जुळते, तर तूळ त्यांना संतुलन देते. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्ती व्यवस्थित, बुद्धिमान, काळजी घेणाऱ्या असतात आणि यांच्याशी चांगल्या जुळणाऱ्या राशी आहेत वृषभ, मकर आणि कर्क. कारण कन्या राशीच्या व्यक्तीची व्यावहारिकता वृषभ आणि मकर राशीशी चांगली जुळते, तर कर्क ही भावनिक जोड देते. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीची लोकं ही संतुलित, सामाजिक आणि प्रेमळ असतात. त्यांच्याशी चांगल्या जुळवून घेणाऱ्या राशी म्हणजे मिथुन, कुंभ आणि सिंह. कारण तुळा राशीला सामाजिक आणि बौद्धिक जोडीदार हवा असतो, जो मिथुन आणि कुंभ देतात आणि सिंह राशीचे व्यक्ती त्यांचा उत्साह वाढवतात. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्ती ह्या तीव्र, गूढ आणि भावनिक असतात. त्यांना चांगली जुळवणारी राशी म्हणजे कर्क, मीन आणि कन्या. कारण वृश्चिकला खोल भावनिक जोड हवी असते, जी कर्क राशीची व्यक्ती आणि मीन राशीची व्यक्ती देतात आणि कन्या राशीच्या व्यक्ती त्यांना संतुलन देतात. त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या व्यक्ती ह्या साहसी, मुक्त आणि आशावादी असतात. त्यांच्याशी चांगल्या जुळवून घेणाऱ्या राशी म्हणजे मेष, सिंह आणि तूळ. कारण धनुची साहसी वृत्ती ही मेष राशीच्या व्यक्तीला आणि सिंह राशीच्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे जुळते, तर तूळ राशीची व्यक्ती ही संतुलन राखते. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या व्यक्ती ह्या महत्वाकांक्षी, स्थिर, व्यावसायिक, व्यावहारिक असतात. त्यांच्याशी चांगलं जुळवून घेणाऱ्या राशी म्हणजे वृषभ, कन्या आणि वृश्चिक. कारण मकर राशीची स्थिरता वृषभ आणि कन्येशी चांगली जुळते, तर वृश्चिक राशीच्या व्यक्ती ह्या भावनिक आधार देतात. त्यानंतर कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्ती ह्या स्वातंत्र्य, नाविन्यपूर्ण आणि बौद्धिक असतात. यांच्याशी चांगलं जुळवून घेणाऱ्या राशी आहेत मिथुन, तूळ आणि धनु. कारण कुंभ राशीच्या व्यक्तीला बौद्धिक आणि मुक्त जोडीदार हवा असतो, जो मिथुन आणि तूळ रास देतात. धनु राशीच्या व्यक्ती मात्र कुंभ राशीचा साहस वाढवतात. त्यानंतर मीन रास. मीन राशीच्या व्यक्ती संवेदनशील, स्वप्नाळू आणि भावनिक असतात. त्यांना चांगल्या जुळवून घेणाऱ्या राशी आहे कर्क, वृश्चिक आणि मकर. कारण मीन राशीच्या व्यक्तीला भावनिक आधार हवा असतो, जो कर्क आणि वृश्चिक राशीच्या व्यक्ती देतात आणि मकर रास ही स्थिरता देते. आता प्रत्येक तत्वानुसार कोणती राशी कोणत्या तत्वात मोडते आणि त्यांचं कसं काय पटतं, तर अग्नितत्वाची राशी आहे मेष, सिंह आणि धनु. यांचं वायू राशीशी चांगलं पटू शकतं, ज्यात मिथुन, तूळ आणि कुंभ रास आहे. त्यानंतर पृथ्वी तत्वाच्या राशी वृषभ, कन्या आणि मकर यांच्याशी जलतत्वाच्या राशींचं चांगलं पटतं, ज्यात कर्क, वृश्चिक आणि मीन रास आहे. शिवाय वायुतत्वात मिथुन, तूळ आणि कुंभ रास आहेत, यांचं अग्नितत्वाच्या राशीशी चांगलं जुळतं.
आणि जलतत्वाच्या राशी कर्क, वृश्चिक आणि मीन आहेत, ज्यांचं पृथ्वी तत्वाच्या राशीशी चांगलं जुळू शकतं. आता ही राशींची सुसंगतता किंवा जुळवाजुळव ही महत्त्वाची असली तरी वैयक्तिक कुंडली आणि ग्रहांचं स्थान आणि इतर ज्योतिषीय घटक यांचाही परिणाम होतो. त्यामुळे खोलवर जाण्यासाठी ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला यासंबंधित सविस्तर माहिती हवी असेल तर तसं कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. शिवाय तुम्हाला लग्नासाठी कोणत्या राशीशी चांगलं पटतं हे जाणून घ्यायचं असेल तर कुंडलीतले अष्टकूट मिलन पाहावे लागते. यात आठ गोष्टी चेक केल्या जातात, ज्यात वर्ण, वश्य, तारा आणि योनी, शिवाय ग्रहमैत्री आणि गण, भकूट, नाडी या सगळ्या गोष्टी तपासल्या जातात. ज्यात वर्ण म्हणजे तुमची आणि जोडीदाराची सोशल वाईब मॅच होते का, वश्य म्हणजे कोण कोणाला कंट्रोल करणार आणि तारा म्हणजे तुमच्या नक्षत्रांचा म्युझिक एक सुरात वाजतो का, योनी म्हणजे तुमची केमिस्ट्री कशी आहे किंवा ग्रहमैत्री म्हणजे तुमच्या राशीचे ग्रह हे एकमेकांचे मित्र आहेत का, आणि गण, भकूट, नाडी म्हणजे यात स्वभाव, इमोशन्स आणि हेल्थचा एक प्रकारे पॅकेज चेक केला जातो. आणि अशा पद्धतीने छत्तीस पैकी अठरापेक्षा जास्त गुण असतील तरच ग्रीन सिग्नल दिला जातो आणि अठ्ठावीसपेक्षा जास्त असतील तर जॅकपॉट आणि अठरापेक्षा कमी असतील तर थोडं ज्योतिषांशी बोलून सोल्युशन शोधावं लागतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या राशीचा स्वभाव कोणत्या राशीशी चांगला जुळतो हे सविस्तर पाहिलं. पण जर तुम्हालाही तुमच्यासाठी लग्नासाठी कोणती राशी योग्य ठरेल हे जाणून घ्यायचं असेल तर खाली कमेंटमध्ये तुमचा प्रश्न जरूर विचारा. तुमच्या राशीनुसार सखोल आणि अचूक माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.